जुन्नर तुम्ही नाव काय नाव नाव संतोष बघत काय वाटत आढळवा जुन्नर शहरात एवढी मोठी रॅली चालू आहे कारण काय आढळवाचे काम आहे दो, दो, दोन पंच काम केलं त्यामुळे एवढं तुम्ही उत्स्फूर्त सहभाग घेताय का हो आता चूक काय झाली पाच वर्ष चाललीच नाही ते जुन्नर मध्ये कधी जुन्नरचे सुपुत्र आहेत ना आयत ते दिसलेच नाही ना त्यामुळे तुम्ही नाराज आहेत शरद पवारांच्या सोबत काय फायदा होईल फायद्याचं त्याचा नाही सांगतायचं काय अडराव न का मग तुला पाहिजे माणूस आपला कामाचा आहे कामाचा माणूस आहे तुम्हाला काय वाटत आडराव पाटील नक्की का म इकडं का बघत नाही नक्की ना अच्छा एक नंबर नाही तुम्ही फार कुठे हो का कसे प्रतिसाद प्रतिस कसं म्हणून एकदम छान प्रतिसाद आहे आणि शिवाजी दादा निश्चितच दोन लाख दोन निवडून येणार आहे आमच्या जुन्नर शहरात निश्चित मोठ्या मतधिकाने निवडून किती मतदान मिळू शकतं जुन्नर मधून आज राहणार नऊ टार्गेट केला आम्ही जुन्नर पक्ष एकत्र आता कार्यकर्त्यांना पटले का ते शंभर टक्के पटलंय बोलले का नको हा बोलले का नको पाच वर्षात त्यांनी तोंडात नाही दाखवलं इकडे कामात संसदेत ना ना संसदेत असू ना संसदेत काय आवाज उठवलाय जुन्नर शहराला एकदा तरी आले का गणपती मंडळाला भेट द्यायला किंवा मध्ये कशालाच नाही आले ना, ना। तुम्ही नगरसेवक होतात कोल्ल्यांच्या माध्यमातून काहीतरी काम तर आलेच नाही एक पण काम नाही आलं जुन्नर शहरात एक पण नाही एक पण नाही आलं कोल्ह्यांचं एक काम दाखवून पाच हजार रुपये मिळवा किती पाच हजार काय म्हणतो आढळरावांची काम आहे आढळरावांची भरपूर काम आहे किती काम आहेत नगरपालिकेला आता दादांनी जवळजवळ तीन फूट साडेतीन फुटीचा निधी दिलाय आता दादांनी इंडोर इंग स्टेडियम दिले शुक्रवार मध्ये आणि उत्तरेश्वरला पन्नास लाख रुपये दिले आणि पाण्याची पाईप सहकार्य केलं दोन्ही दादांनी म्हणजे आता ही जी जुन्नर नगर परिस्थितीची पाईप लाईन आहे होणार ती कुठून होणार आहे पाणी बघ धरणात होणार आहे डायरेक्ट डायरेक्ट म्हणजे प्रॉब्लेम एकदम एकदम सॉल्व्ह होणार आहे भविष्यात पिण्याचा पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही राहणार आंडराव ठीक आहे कोल्हाची काय चूक झाली कोल्हे आलेच नाही ना हो ही चूक जनतेमध्ये आलेच नाही ना कोल्हे कधी असं म्हटलं जात की जुन्नर मधून लीड मिळणार आहे आणि शरद सोनवणे असतील तुमचे नेते किंवा अतुल बिनकी हे देखील मान्य करतात तुम्हाला कसं वाटत नाही नाही जुन्नर शहरामधून लीड नाही अजिबात नाही मिळणार नाही भेटणार धन्यवाद ते नाही लाईव्ह चालू आहेमस्कार नमस्कार नमस्कार जय की आठ अरे अब्की बार चारशे बारा कोल्ले की आड हा प्रश्न दौऱ्यामध्ये आहे मध्ये आहे किती गाड्या आहेत टोटल जवळजवळ तीस ते पस्तीस गाड्या आपल्या संघटनेच्या वतीने आहेत आणि सगळ्या मिळून कमीत कमी, -कमी चारशे ते पाचशे गाड्यांचं हो नियोजन आहे एवढं प्रेम का एवढं प्रेम म्हणजे देशाला भक्कम करणारं नेतृत्व नरेंद्रजी मोदी यांच्यासाठी ही सगळा आटापिटा आहे कारण गेल्या काही वर्षामध्ये आंतरराष्ट्रीय रिलेशन्स जे आहेत आपल्या भारताचे हा आंतरराष्ट्रीय दर्जावर एवढा मोठा दबाव आणि भारताचं एक अस्तित्व तयार होण्यास कारणीभूत फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदी असल्यामुळे ओळख निर्माण केली असं तरी म्हटलं आपल्या भारतातले आप शेतकरी नाराज आहेत आता तुम्ही बघितलं असेल की शेतकऱ्यांना इथून मागे जे काही बेनिफिट होते ते डायरेक्ट आता डीबीटी थ्रू येतात ते नाही तरुण रोजगार इथून मागे दोन हजार चौदाच्या स्टार्टअप इंडिया हे नाव सुद्धा ऐकलं नव्हतं स्टार्टअप कोणामुळे झाले स्टार्टअप मुळे आज रोजगारांना स्टार्टअपला फंडिंग होत आहे त्या स्टार्टअप तरुण मुलं उभी राहतात कौशल्य विकास योजना आज घराघरात दारा दारात पोहोचवल्या जातात ग्रामीण कौशल्य विकासच्या उद्देशाने छोट्या छोट्या शहरांमध्ये सुद्धा कौशल्य विकास केंद्र उभी केली गेली आणि हीच काम अपेक्षित होती त्याचबरोबर एक भक्कम असं नेतृत्व आपल्या देशाला लाभलंय आणि त्या नेतृत्वाच्या हात बळकट करण्यासाठी आम्ही आज रोजगार नाही येदा असा आरोप केला जातो काही कंपन्या असतील तर गुजरात मध्ये जातात यावर काय म्हणणे तुझं असं काही माझ्या ऐकिवात तरी नाही मी स्वतःही स्किल सेक्टर मध्ये काम करतो अजूनही रोजगारांच्या संधी आहेत फक्त नवीन नवीन आहेत पारंपरिक ज्या संधी होत्या त्या राहिलेल्या नाहीत नवीन नवीन कला गुण शिकायला पाहिजे त्यासाठी शासनाच्या विविध योजना आज मोदीजी किंवा महाराष्ट्र शासन पण राबवत आहे शरद पवार सातत्याने मोदींवर टीका केली जाते की शेतकऱ्यांच्या दृष्टीने मोदी अन्यायकारक निर्णय पवार साहेबांबद्दल बोलायचं झालं जा तर मी खूप छोटा आहे त्यामुळे पवार साहेबांवर मी बोलू शकत नाही पण हा जे काही नरेंद्र मोदींनी केलेलं आहे पंतप्रधान म्हणून त्यासाठी आम्ही इथे आहोत कुणी काय केलं काय नाही केलं याच्यापेक्षा सगळ्यात जास्त आम्हाला महत्वाचं हे आहे की आज देशाच्या हातबळकट करण्यासाठी आम्ही या रॅलीमध्ये आहोत ठीक आहे का नको कारण की देशाच्या हात अडरांना मत म्हणजे नरेंद्र मोदींना मत आहे त्यामुळे देशाच्या हा हात बळकट करण्यासाठी आज आम्ही इथे आहोत त्याचबरोबर दादांचं काम आणि तास संपर्कात असलेला नेता म्हणून अडरव दादांच्या रॅलीत आम्ही आहोत धन्यवाद तर आपण पाहिलं मोठ्या प्रमाणे बी जे पी असल राष्ट्रवादी असेल शिवसेना असेल अनेक पक्षाचे कार्यकर्ते उत उत्फूर्त त्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि भली मोठी अशी रॅली आहे

अतिशय चांगला प्रतिसाद आहे काय वाटतं आढळराव नक्की येणार सव्वा तीन लाखांनी मतदार नाही आडराव काढ निच कारण काय आढळराव तळागाळातल्या लोकांचं काम केले हा नक्की निवडून येणार नक्की निवडून येणार महिलांचा पण प्रतिसाद चांगला आहे आणि दादांकडे कोणतंही काम महिला घेऊन गेला तर नक्कीच करतायत त्याच्यामुळे सगळ्या महिलांचा सपोर्ट हा शिवाजी दादा नाली ना, मोठी रॅली आहे आपण पाहतोय लांब लांब पर्यंत म्हणजे नजर पर्यंत रॅलीच दिसते गाड्यांची मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग घेतलायचे का होुन्नरचे का होता वाटत काम आहेत तशी आणि खोल् खुले आपलं ते आम्हाला दिसतच नाही बिबटेच दिसत आम्हाला सगळे बिबटेच दिसतं नाही ठीक आहे म्हणजे काम काय तुमच्या जुन्नर शहरात खोलण्याच्या मार्फत झाले नाही का नाही झाली रस्ता जाऊन तरी आले होते झाले नाही फाट्या बेस्ट जागा बघा फक्त यावेळी काय होईल चुन्नर मधून तर असं म्हटलं जातं की कोल्हाला लीड मिळू शकतो आडीराव पाटील लीड झाला आडीराव पाटील पाटील हो कोण

प्रमाणामध्ये मेहनत घेतलेली आहे आमचे जे नेते आहेत त्या सर्वांनी या ठिकाणी अतिशय कडक मेहनत घेऊन ही यारी यशस्वी केली आहे कारण दुसरं कारण एवढी मोठी रॅली व्हायचं अतुल शेठ बेनके आशाताई बुजके शरद दादा सोनने यांनी प्रचंड काम सुंदर शरद केलेली आहे आणि आठव पाटलांनी पण प्रचंड काम या सुंदर शरद केली त्याच्यामुळे एवढी लोक आहेत किती बी काय बी करतो आम्ही लीड दूरच राहणार काही लोक म्हणतात की ही जुन्नरची लोक नाही बाहेरची लोक आहे दाखवून द्या

काय एवढं मोठं कृपय शुभेच्छा आहे त्यांना पंचायत कोणी अमोल त्यांची छत्रपती शिवाजी महाराज आहे त्यांच्या आदर्श त्यांनी जुन्नर शहरात जुन्नर तालुक्यात त्यांनी रुजवला म्हणून अडराव काय झालं नाही का अडर पंधरा वर्ष काहीच विकास झालेला नाही त्यांच्याकडून आता एवढी रॅलीला गर्दी आपण स्वतो हो हे रॅली आहे का रेली तुम्ही अमिलची पहा कधी अहो तुम्ही पहिली पाहिली असाल दुसरी पाहिली असाल तिसरी पाहिली असाल चोवीस तास त्यांची फक्त रॅली पहा हजारो लोक असतात साहेब तुमचे काही विरोधक इथे भेटले ते म्हणले सात ते दहा हजाराचा लीड जुन्नर शहरातून आडराव पाटलांना मिळणार आहे कधी सातशे आठ हजारचं आतापर्यंत कधी शिवसेने आतापर्यंत आहे ना अशी घटना कधी झाली नाही जुन्नर शहरात तुम्ही पत्रकार आहे जाणकार आहे तुम्हाला माहिती आजपर्यंत मिळाले का हे शक्य आहे काय नाही जुन्नर शहरात जे आहे ना सर्वात जास्त लीड म्हणजे आपला भारत स्वतंत्र झाला त्यापासून आतापर्यंत जेवढा लीड मिळाला नाही तेवढा लीड अमोल कोलेला मिळेल काय कशावर एवढा आत्मविश्वास कसं काय त्यांचे काम संसदेत त्यांनी शेतकऱ्यासाठी हे केलंय ते आणि मोदी सरकारने जे गॅरंटी दिलेल्या सर्व फेल गॅरंटी झालेल्या सर्वात महत्वाचा मुद्दा ते ठीक आहे धन्यवाद खूप चांगली प्रतिक्रिया दिली मोदी साहेबांनी दिलेल्या अरे बाबा तर त्यांनी सांगितलंय की मोदींनी ज्या गॅरंट दिल्या होत्या फेल झाल्या आता आपण आता पाहू शकतोय की आर पाटील अतुल बेनके असतील किंवा हे आशाताई बुचके एका जे त्यांची रॅली आहे ती पुढे निघून गेलेली आहे जुन्नर शहरामध्ये मुस्लिम समाज सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे मुस्लिम समाज यावेळी कुणाला मतदान करतोय काय होतंय हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे कारण की बीजेपी चा सुद्धा इथं फिवर दिसतोय आणि आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यासाठी आडेराव पाटील तुरवे सर्व कार्यकर्ते येत आहेत आपण ピースの कस काय प्रतिसाद आहे प्रतिसाद मतदानातून सर्व प्रतिसाद चांगला दिसून येईल दादा बरोबरच आहे नको का नाही सेलिब्रिटी नको आम्हाला नेता पाहिजे नेता आहे सेलिब्रिटी नको आहे ठीक आहे

कुठे फिरतले नाही गावामध्ये नाही अडेराव जनसंपर्क असतात नेहमी लोकांच्या आम्हाला कसं काय अनुभव आडरावचा काय अनुभव आदर, आहे म्हणजे कार्यक्रम असेल कुठे काय असेल तर हजेरी देतात अमोल कोल्हे पाच वर्षात कोणाला गाठी भेटी दिल्या नाही काय नाही तालुक्यामध्ये बरं ते तर म्हणतात गेल्लो गल्लो गल्ली फिरायचं काम माझं असं खासदारचं नाहीये तुम्हाला काय वाटत खासदारांनी एकदा निवडून घेते तर यायला पाहिजे ना काय प्रश्न लोकांचे प्रश्न पहिले पाहिजे याशिवाय लोकांना आहे नाही त्यांना जुन्नर तालुक्याचं चित्र काय होईल आडरराव लीड घेते अडरराव लीड मिळेल ओन्नर मधून हो अडरराव लीड मिळेल असं म्हणतात आता सोनवणे साहेब कट्टर कार्यकर्ते आहेत बीजेपीचा झेंडा लावलाय तुम्ही कोणत्या पक्षात आम्ही भारतीय जनता पक्ष भारतीय जनता पक्षाचे माहिती आमची काय मतदान केंद्रात सरकार येणार केंद्रात केंद्र सरकार येण्यासाठी पाटलांना मतदान आमची कोल्हे कोल्ले वाईट आहेत का वाईट कोणाला वाईट कोण महायुती आम्ही भाजपचे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे काय काय काम दिले इक आ? आ। आ ते इकडे त्यांनी भारतीय जनता पार्टीची कामं चालूच आहेत भारतीय जनता पक्ष म्हणजे मोदींना तुम्ही आठ मोदींना तुमचं काय मत आमचं शिवाजी दादा बोलले का नको बोलले नको आम्हाला युवकांना युवकांना भाजप सरकार पाहिजे तुम आणि भाजपच्या युतीचे असलेले उमेदवार शिवाजी दादा हरराव पाटील हे आमचे स्थानिक शिवर कॉन्स्टिट्युशनचे लीडर आहेत आमचे असं म्हटलं जात की भाजपला ग्रामीण भागात विरोधी अजिबात नाहीये तुम्ही प्रतिसाद बघू शकता रॅलीचा प्रतिसाद बघू शकता लोक जरी ओपन नसेल होत तर लोक त्यांची शंभर टक्के दाखवतील आणि आमचा उमेदवार शिवाजीराजा आर पाटील हे शंभर टक्के निवडून येतील No. <laughs>

मुसलमान समाजाने घेतलेला आहे का तिकडे फायदा असतात मुस्लिम समाजाला आरक्षण द्यायचा विषय आला कोणत्या पक्षाने आरक्षण दिलं कोणत्या नाही सांगितलं पण दिलं नाही त्यांनी आणि शरद पवार साहेब देतील आम्हाला असं वाटतंय आणि आम्ही काय देणे अलीदार अल्लाकीय नुसते भरोसा नाही करते आरक्षण ते आम्हाला तिथे जीते पन्नास वर्ष काय केलं त्यांनी काय केलं पन्नास वर्ष काय केले पाच धरण भांद्रे जुन्नर तालुक्यात शेतकरी कदा समाजासाठी समाजासाठी कोणी काय केलं तस तर हा सुनील समाजाचा बघता वोट म्हणून वापर केला जातो वापर वापर वापरच करतात सगळे राजकीय लोक आता आडरराव पाटलांना मतदान दिलं म्हणजे ते बीजेपी ला जाणार आहे ना सगळ्या कुडून गेलेले आहे काय राहिले का आता पक्षाला काय आहे का माणूस बघून मत द्यायचे कोणी असू द्या आता हे पण निवडून आले गद्दाराला थारा नाही पक्ष बदलला गद्दार झाला गद्दाराला थारा नाही आमदार असू द्या खासदार असू द्या गद्दाराला थारा नाही अतुल बेन के कोणी पण असू द्या गद्दाराला थारा, थारा नाही आमचं काय म्हणणं ऐका ना वगैरे कधी शरद पवारचा पक्ष इंडिया आघाडी आली तर आदळराव पण जाऊ शकतात याच्यामध्ये इंडिया आघाडीमध्ये विकासासाठी जाऊ शकतात अजितदाला काय म्हटले माझ्या बरोबर कशाला गेले ते विकासासाठी अजितदाला परत येतील आमच्या पक्षात इंडिया आघाडीमध्ये विकासासाठी साथ देत बघी मला हे सांगा कोणाचा भरोसा आहे का आल्यावर परत परत पाठिंबा दिला पवार साहेबांनी शरद पवार सुद्धा पाठी बीजेपीला दिला पण होता दोन हजार एकोणीस अजित पवार दिला होता वेळेला राजीनामा दिला होता बीजेपीला पाठिंबा अजित पवारांनी पाठिंबा दिला होता शरद पवारांनी नाही दिला होता त्यांनी ते महाराष्ट्र सर लपवण्यासाठी गेला होता तिथे पाठी घेतला लाईव्ह चालू आहे आपल्याचं काय लाईव्ह चला <laughs> मुस्लिम समाजात सुद्धा आढराव पाटलांना मत लोक सुद्धा आहेत आणि अमोल कोल्हेंना मतदान देणारी सुद्धा आहे तरी बीजेपीने आडरावला पाठिंबा जरी दिला असला तरी काही मुस्लिम जनतेचं म्हणणं आहे की आडराव हा चांगला व्यक्ती आहे आणि सर्वच पक्षांनी आमचा फायदाच घेतलेला आहे कुणीही मुस्लिम समाजासाठी काही केलेलं नाहीये असं काही मुस्लिम समाजाच्या तरुणांचं म्हणणं देखील आलेलं आहे ठीक आहे आता आपण पुढे जाऊया तू का काय बर तू तर का निवडून द्यायचं कारण पहिल्यापासून शरद पवाराच्या संघ राहिलेला हवा तुम्ही म्हणजे आपला समाज मुस्लिम मुस्लिम नाही पहिल्यापासून आहे ना शरद पवारच्या बर शरद पवार जो उमेदवार देईल तो तुम्हाला राव तो म्हणतात मी देखील काम करतो वगैरे काय ते पण चांगलेच राव चांगले ते बी चांगले आम्ही पवार साहेब आहे म्हणून ठीक आहे काय कारण एवढं पवारराव तुमचं प्रेम असलेच काय ना पहिल्यापासून पहिल्यापासून तो पक्ष धरून शरद पवारचा म्हणून बर म्हणजे तुमच्या वाढवढ्या पवार साहेबांना मानताय ठीक आहे धन्यवाद Oh.